लोक म्हणतात प्रेम आंधळं असतं, पण मला वाटतं प्रेमाचा खरा सुगंध तर या बिर्याणीच्या वाफेत असतो. चटपटीत मॅरिनेशन आणि परफेक्टली कुक तांदूळ म्हणजे बिर्याणी लव्हरसाठी मेजवानीच, बरोबर ना? नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत अस्सल गावरान चवीची झणझणीत चिकन दम बिर्याणी. हॉटेलसारखी चव, पण घरच्या प्रेमाचा त्याला आपण तडका देणार आहोत. चला तर मग बघूया. सगळ्यात आधी मॅरिनेशन तयार करूया आपण. त्यासाठी मी दह्यामध्ये हळद, तिखट, बिर्याणी मसाला, कुटलेली हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. या मसाल्यानी आपली बिर्याणी खूप टेस्टी बनून तयार होते. त्यामध्ये कांदा तळलेलं तेल मी वापरलेलं आहे आणि अर्धा लिंबूसुद्धा मी यामध्ये पिळलेला आहे. हा मसाला छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. या मॅरिनेशनवरतीच बिर्याणीची अख्खी चव अवलंबून असते, त्यामुळे असं चटपटीत मॅरिनेशन आपण त्यासाठी तयार करत आहोत. आता यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया आणि तळलेला कांदा हे छानपैकी मिक्स करून घेऊया आणि आपण याला अर्धा ते 1 तास मॅरिनेट करण्यासाठी साईडला ठेवून देऊ. म्हणजे आपल्या चिकनच्या सगळ्या पिसांना हे मॅरिनेशन लागेल, आतपर्यंत हे मॅरिनेशन जाईल आणि त्याची चव खूप छान येईल. तोपर्यंत आपण तांदळासाठी इथे पाणी उकळत ठेवूया. त्यामध्ये मी हिरवी मिरची, तेजपत्ता आणि काही खडे मसाले टाकलेले आहेत. खड्या मसाल्यांमुळे आपला भात अगदी फ्लेवरफुल तयार होऊन येतो. इथे एक टीप आहे, बिर्याणीसाठी भात शिजवताना मीठ थोडे जास्तीचे टाकावे, म्हणजे तांदूळ उकळण्यासाठी आपण जे पाणी वापरतो ते खारट असलं पाहिजे, म्हणजे भाताच्या एका एका कणापर्यंत मीठ लागतं आणि भात अळणी लागत नाही. त्याचप्रमाणे असं खळखळून उकळलेलं पाणी असेल त्याच वेळेला आपण तांदूळ यामध्ये टाकायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्याला 70 ते 80% कुक करून घ्यायचे आहेत.
या पद्धतीने तांदूळ शिजला की आपल्याला काढून मोकळे करून ठेवायचे आहेत. आता आपलं चिकनसुद्धा छानपैकी मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण त्याची थोडी फोडणी तयार करूया. कांदा तळलेलंच तेल मी इथे घेतलेलं आहे, त्यामध्ये खडे मसाले टाकलेत. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, हिरव्या मिरच्या आणि ठेचलेली हिरवी मिरची. याचा फ्लेवर बिर्याणीमध्ये खूप छान येतो, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. छानपैकी हे मिक्स झाल्यानंतर हळद, लाल तिखट गरजेप्रमाणे, कारण की आपण मॅरिनेशनमध्येही टाकलं होतं. त्यानंतर धनेपूड आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत आपलं मॅरिनेट केलेलं चिकन आणि हे छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज नाही आहे, चिकनला ऑलरेडी पाणी सुटतं. चिकनसुद्धा आपण हाफ कुक करून घेऊया. चिकनसुद्धा आपलं 70% कुक झालेलं आहे आणि ग्रेव्ही छान आलेली आहे. आता आपण लेयर लावूया. या ग्रेव्हीमध्येच आपण शिजवलेला भात टाकूया. एक लेयर भाताची, त्यानंतर चिकन टाकूया आपण यावरती. लेयर छानपैकी पसरवून घ्यायची आहे भाताची. ही बिर्याणी अगदी फ्लेवरफुल बनून तयार होते, तुम्ही नक्की एकदा करून बघा माझ्या पद्धतीने. त्यानंतर तळलेला कांदा आणि आता पुन्हा एकदा भाताची लेयर देऊया आपण. छानपैकी पसरून घ्यायचं आहे सगळीकडून आणि उरलेले चिकन आता मी यामध्ये टाकून देते आणि छान पसरून घेते. पुन्हा मी भाताची लेयर दिली. त्यानंतर आपलं सॅफ्रॉन मिल्क, केसर घालून ठेवलेलं दूध ते टाकलेलं आहे. थोडासा फूड कलर मी इथे यूज केलेला आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. त्यानंतर मी थोडीशी ग्रेव्ही वाचून ठेवली होती, ती ग्रेव्हीसुद्धा मी यामध्ये टाकते आहे, म्हणजे सगळीकडे हा फ्लेवर जाईल. आणि आता याच्यावरून मस्तपैकी तळलेला कांदा छानपैकी पसरवून घेऊया.
नंतर फ्रेश कोथिंबीर आणि पुदिना. या ताज्या ताज्या पुदिन्यानी आणि कोथिंबीरनी ही बिर्याणी अजूनच जास्त टेस्टी होते. याचा फ्लेवर खूप छान लागतो बिर्याणीमध्ये. आणि सगळ्यात शेवटी वरून आपण तूप टाकूया आणि थोडासा बिर्याणी मसाला. बस, तयार आहे. आता ही बिर्याणी आपण दमला ठेवूया 15 ते 20 मिनिटे. फुल गॅसवरती 5 मिनटं आणि एकदम लो फ्लेमवरती मी 15 ते 20 मिनटं ही बिर्याणी दम करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता तांदळाचा एक एक दाणा वेगळा झालेला आहे आणि चिकनसुद्धा अगदी परफेक्टली कुक झालेलं आहे आणि ही बिर्याणी खूप छान तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या मिसेस होममेकरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.